मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाल्याचा आनंद आजी आणि माजी व भावी लोकप्रतिनिधींनी वाद्याच्या तालावर नाचून व्यक्त करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याने सध्या चर्चेचा विषय ठरलाय. या आजी आणि माजी व भावींच्या समर्थनात अनेक नेटकऱ्यांनी comment केल्यात, तर काहींनी संघर्ष करण्यासाठी गरजवंत मराठा पुढे आणि गुलाल उधळून नाचायला मात्र नेते पुढे अशा टिप्पण्यांची चर्चा होऊ लागली आहे. अहमदपुरातील नेते नाचून आनंद घेण्यात जसे मागे कुठे राहत नाहीत, त्याचप्रमाणे बेरोजगारी, महागाई आणि शेतकऱ्यांच्या सध्याच्या ज्वलंत व्यथा वाचून त्यावर काही तोडगा काढतील का, अशा भावनात्मक प्रश्नांची चर्चा बसल्या बैठकांमध्ये नागरिकातून होताना दिसत आहे.
आवाज बहुजनांचा.